श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, दारासमोर उजव्या बाजूला सुपारी ठेवावी. घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी याचा वापर केला जातो. सुपारी ठेवण्याचे फायदे. नकारात्मक ऊर्जा दूर होते. सुपारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते, ज्यामुळे घरात शांतता आणि समृद्धी नांदते. आर्थिक प्रगती. घरात सुपारी ठेवल्याने आर्थिक टंचाई दूर होते आणि पैसा टिकून राहतो. आरोग्यासाठी चांगली मानली जाते, त्यामुळे घरात सुपारी ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन आपलं आरोग्य चांगलं राहतं. सुपारी शुभ मानली जाते आणि ती घराच्या दारात ठेवल्याने घरात शुभ मंगलदायक गोष्टी घडतात. सुपारी ठेवण्याची योग्य पद्धत. दाराच्या समोर उजव्या बाजूला सुपारी ठेवा. सुपारी स्वच्छ असावी, ती पाण्याने धुतलेली असावी. सुपारीला कुंकू, अक्षदा, तांदूळ अर्पण करा. दररोज सुपारीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी आणि पैसा येतो. घरातील अडचण आणि चणचण दूर करण्यासाठी पानाचा हा उपाय करा. याने नक्कीच तुमच्या घरामध्ये आर्थिक टंचाई दूर होईल आणि घरामध्ये पैसा खेळत राहील. आपल्या सर्वांना सुपारीची पाने चांगलीच माहिती आहेत. ते माउथ फ्रेश विकणाऱ्या दुकानामध्ये ते सहज मिळतात आणि बरेच लोक घरात सुपारीची रोपेही लावतात, कारण तोंडाची चव वाढवण्यासोबतच ते पूजेमध्ये देखील वापरले जाते आणि तुमच्या अनेक समस्या दूर करण्यासाठी देखील त्याची खूप मदत होते. खरं तर ज्योतिषशास्त्रात सुपारीच्या पानाचा वापर करून अचूक पर्याय सांगितले आहेत. असे केल्याने तुमच्या आयुष्यात येणारे अडथळे, दुःख, त्रास सर्व दूर होऊ शकतो. आपण असे घरगुती उपाय केल्याने आपल्या आर्थिक टंचाई दूर नक्कीच करू शकतो. चला तर मग सुपारी वापरून कोणते विशेष उपाय केले जातील याबद्दल सोपी पण प्रभावी माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. यासाठी तुम्हाला शनिवारी पाच सुपारी पाने एका धाग्यात बांधून तुमच्या दुकानाच्या पूर्व दिशेला ठेवा किंवा घराच्या दिशेला ठेवा, दुकान नसेल तर. दर शनिवारी ही पाने बदला आणि जुनी पाने वाहत्या पाण्यात टाका. या उपायाचा अवलंब करून तुमच्या व्यवसायात नफा मिळवू शकता. यासोबतच जर तुम्ही हा उपाय स्वीकारला तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. पूजेमध्ये सुपारीचे पान शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार तुमच्या कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीनुसार सर्व काही घडते. वास्तुशास्त्रानुसार त्याचे काही ग्रहांना शांत करतात. सुपारीच्या पानाचा वापर केल्याने राहू आणि केतूंचे नकारात्मक प्रभाव कमी होतो. नकारात्मकता दूर करण्यासाठी हिरवे पान उपयुक्त आहे. गुरुवारी भगवान विष्णूला पाने अर्पण केल्याने कामातील अडथळा कमी होतो. तुमच्या तोंडाची चव वाढवण्यासोबतच ते तुमच्या घरात सुख समृद्धी, घरामध्ये आनंद आणू शकतात.
जर हळद आणि संपूर्ण तांदूळ सुपारीच्या पानावर ठेवून घराच्या तिजोरीत ठेवले तर ते शुभ मानले जाते. हा उपाय केल्याने तुमच्या घरात पैशाची कमतरता भासणार नाही आणि ते तुमच्यासाठी संपत्ती आकर्षित करण्यात देखील प्रभावी ठरेल. याशिवाय जर कापूर आणि लवंग सुपारीच्या पानावर ठेवून जाळले तर ते घरात पसरलेली नकारात्मक ऊर्जा दूर करते. वैवाहिक जीवनाच्या समस्या दूर करण्यासाठी शुक्रवारी एका पानावर सात गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि त्या देवी लक्ष्मीच्या मंदिरात नेऊन ठेवा. जर तुम्ही मंदिरात जाऊ शकत नसाल तर त्यांना घरी प्रार्थनास्थळी ठेवा. लक्षात ठेवा की ते नजरेआड ठेवले पाहिजे. हा उपाय केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येऊ लागेल. घरात पैशाची तिजोरी दक्षिणेकडे ठेवा. धार्मिक ग्रंथानुसार असे म्हटले जाते की तिजोरी दक्षिणेकडे ठेवल्यास घरात पैसा टिकून राहतो. लक्ष्मी आणि कुबेर या दोन्ही देवतांची नियमित पूजा करा. धार्मिक ग्रंथानुसार असे म्हटले जाते की यामुळे घरात पैशाची कमतरता भासत नाही. झाडू नेहमी योग्य ठिकाणी ठेवा आणि पादत्राणे व्यवस्थित ठेवा. धार्मिक ग्रंथानुसार नम्रतेने वागणे घरामध्ये नकारात्मक नकारात्मकता येते यासाठी हे आवश्यक आहे. मित्रांनो, अगदी सोपे उपाय आहेत, घरच्या घरी करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.